नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मिसळपाव म्हटलं की अगदी सगळ्यांच्या तोंडाला खूप पाणी सुटतं. बाहेर कुठे आपण गेलो की नाश्ता असो, दुपारचं जेवण असो की आपलं ऑटोमॅटिक आपलं मन मिसळकडं वळतं. पण हॉटेलची मिसळ एवढी झणझणीत, तरीबाज आणि टेस्टी का होते बरं? तर आज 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 आपण असं गुपित उघडं करणार आहे की ज्यामुळे ती मिसळ आणि आपण घरी केलेली मिसळ यात काहीच फरक राहणार नाही, त्याहीपेक्षा अधिक चविष्ट आणि टेस्टी होईल हे मी तुम्हाला खात्रीने आणि गॅरंटीने सांगेल. तर चला, कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे पटकन वळूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिलं आपण इथे मिसळसाठी मटकी घेणार आहे. मटकी आपल्याला ताजी आणि मोड आलेली घ्यायची आहे. तर इथे एक वाटी मी मटकी स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेली. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये एक पळीभर तेल काढायचं. जिरे आणि मोहरी आपल्याला त्यामध्ये घालायची आणि थोडीशी जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. थोडंसं आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे. त्यानंतरनं धना पावडर जर तुमच्याकडे असेल तर थोडीशी धना पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला इथे घालायचा आहे लाल तिखट आणि अर्धा मिनिट आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं. गॅस इथे बारीक करायचा. त्यानंतरनं जी मटकी आपण धुवून घेतलेली ती मटकी आपल्याला यामध्ये घालायची आणि चांगली मटकी आपल्याला तेलात आणि मस हळद मिठामध्ये चांगली परतून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित परतल्यामुळे काय होतं, तिची जी चव असते ती खूप छान लागते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून फक्त मटकी आपल्याला साधारणतः पाच ते सात मिनटं एवढीच वाफवून घ्यायची. मटकी इथे जास्त अजिबात शिजवायची नाही किंवा शिजवतही बसवायची बसायचं नाही. तर इथे मटकी अगदी आपण थोडीशी अशी वाफवून घेतलेली आहे. त्यानंतर ना साईडला ठेवून देऊ मटकी. आता इथे आपण जेव्हा एखाद्या खास ठिकाणी मिसळचं एकदम खास असतं, जिथे ते नावाजलं जातं, तिथली मिसळ जी असते ना ती खूप टेस्टी असते. बनवायला कशी बनवली जाते आपल्याला नेहमी प्रश्न पडतो. तर हा मसाला आपण मिसळसाठी वापरणार आहे. धने एक चमचा, जिरे एक चमचा, बडीशेप एक चमचा, एक चमचा खसखस आणि एक चमचा पांढरे तीळ मी इथे घेतलेले आणि अगदीच पाच सहा मेथीचे दाणे यामध्ये टाकलेले, दोन बेडगी मिरची मी इथे घेतलेले आहे आणि हा मसाला भाजून घ्यायचा. त्यानंतर ना खोबरं मी इथे थोडंसं घेतलेलं आहे, चांगलं असं पातळ काप करून घ्यायचं आणि खोबरंसुद्धा चांगलं असं लालसर थोडंसं काळं होईपर्यंत हे भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झालेलं आहे. इथे मोठे मी तीन कांदे उभे आणि पातळ चिरून घेतलेले. त्यामध्ये एक पळीभर आपल्याला तेल घालायचं आणि तेलावरती कांदा आपल्याला चांगला इथे परतून घ्यायचा. तेलातच कांदा आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या दोन तीन घालून घ्यायच्या आहे. आलं मी इथे घातलेलं आहे. आलं आणि लसूण आपण जेव्हा मिसळ बनवतो ना तेव्हा त्याचं प्रमाण मात्र जास्त वापरायचं, कारण मिसळमधली जी चव असते ना ती आलं आणि लसूण खूप वाढवतं. लालसर होईपर्यंत आपण तेलामध्ये चांगला परतून घेतला कांदा. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये कढीपत्ता आणि टोमॅटो, दोन टोमॅटो मी मोठे जे टोमॅटो असतात मोठ्या साईजचे ते घेतलेले आणि कोथिंबीर मी इथे घेतलेली. आता हा मसाला परतत असताना आपल्याला यामध्ये एक चमचाभर मीठ घालायचं आहे. मिठामुळे काय होतं, या कांद्याला आणि टोमॅटोला पटकन पाणी सुटतं आणि तो व्यवस्थित शिजला जातो, म्हणजे त्याची जी ग्रेव्ही असते ना ती व्यवस्थित बनते. तर इथे काळा होईपर्यंत टोमॅ कांदा अजिबात परतून घ्यायचा नाही. मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे, थंड करायला ठेवलेला. त्यानंतर आपल्याला हा कोरडा मसाला वाटून घ्यायचा, त्याचबरोबर खोबरंसुद्धा वाटून घ्यायचं, म्हणजे ते पटकन बारीक होतं. आता इथे हा मसाला जो आहे, जो आपण फक्त मिसळ बनवतो तेव्हा एवढाच मसाला, ओला जो मसाला आपण भाजून घेतला आहे, कांदा, टोमॅटो, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, एवढाच आपण नेहमी जेव्हा मिसळ बनवतो तेव्हा एवढाच मसाला आपण वापरतो. पण आज आपण अगदी हॉटेलवरती किंवा एखाद्या खास ठिकाणी जी मिसळ बनवली जाते तिचा मसाला आज आपण घरी बनवलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि मसाला इथं चांगला ग्रेव्हीसारखा बारीक असा वाटून घ्यायचा. त्यानंतर ना इथे आपली बेसिक तयारी झालेली आहे मिसळ बनवण्याची. दोन मट मोठ्या पळ्या मी इथे तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आता जिरी मोहरीचा तडका आपल्याला इथे अजिबात द्यायचा नाही, कारण जेव्हा आपण मटकी वाफवून घेतली तेव्हा आपण तिथे तडका दिलेला आहे. इथे तेल गरम झालं की एक छोटी वाटी कांदा मी इथे एकदम बारीक चिरून घ्यायचा. कढीपत्ता कांद्याबरोबर चांगला परतून घ्यायचा. थोडासा कांदा हलकासा लालसर झाला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद, हिंग, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. दोन चमचे इथे मी धना पावडर घालणार आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. एक चमचा मिक्स मसाला जो आपण घरी बनवलेला असतो तो घालायचा आणि दोन ते अडीच चमचे मी इथे मिसळ मसाला घालून घेतलेला आहे. मिसळ मसाला घातलेला आहे. गॅस इथे बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरती अगदी अर्धा मिनिट आपल्याला हा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आणि त्यानंतर ना केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित तेलात आणि मसाल्यामध्ये केलेलं वाटण आहे ना चांगलं हलवून घ्यायचं. थोडंसं पळीभर पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मसाला परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही इथे बघू शकताय. आणि गॅस इथे बारीक करायचा आहे.
चवीप्रमाणे परत थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे, कारण आपण मटकी शिजवताना मीठ घातलेलं आहे, मसाला परतताना मीठ घातलेलं आहे. आणि झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटभर तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून द्यायचा. तुम्ही इथे बघू शकता तेल सुटलेलं आहे, मसाला परतला ना की तो असा हलका होतो आणि तो वेगळं त्याचं टेक्स्चर रंग दिसतं. त्यानंतरनं वाफवून घेतलेली मटकी आपल्याला यामध्ये घालायची. आता इथे मिसळ घट्ट नसते, लक्षात ठेवा, मिसळ अजिबात घट्ट नसते. तर मिसळचा जो कट असतो ना तो पातळ असतो, झणझणीत असतो तरी असते आणि तो पातळ असतो तरी त्याला चव एकदम जबरदस्त असते. पाणी घालून घेतलं, एक खळखळून अशी उकळी घ्यायची मिसळला आणि त्यानंतर ना मिसळ हलवायची आणि गॅस बारीक करायचा आणि दहा मिनटं बारीक गॅसवरती मिसळ आपल्याला इथे उकळती ठेवायची. इथे बघू शकताय दहा मिनिटानंतर ना किती छान असा कलर कटला आलेला आहे, तरी आलेली आहे आणि एकदम पाताशाने तोंडाला पाणी सुटेल इतका छान कट दिसतोय. आता इथे आपण मिसळची थाळी बनवून घेणार आहे. जेव्हा आपण एखाद्या मिसळच्या ठिकाणी जातो खायला तेव्हा ती कशी आपल्याला दिली जाते, तर त्यामध्ये एक गुलाबजाम असतो, पापड असतो, दही असतं आणि फरसाणची एक वाटी असते, कटसाठी एक वाटी असते, कांदा, टोमॅटो, लिंबू आणि पापड आणि मिसळ फरसाण टाकलेला एक आपली डिश असते, मिसळ बनवून दिलेली असते. आता इथे आपल्याकडे दही, पापड आणि गुलाबजाम आपण ठेवलेला नाही, कारण आपण ती घरी बनवत असल्यामुळे एवढं सगळं आपण इथे करणार नाही. तरी पण अगदी मी ही थाळी तशा पद्धतीने इथे सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मिसळ कशी बनवायची ते सुद्धा सांगितलेलं आहे, मसाला कसा त्यासाठी बनवायचा ते सुद्धा मी इथे सांगितलेलं आहे. एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही मिसळ करून बघाच, मग तुम्ही बाकीच्या सगळ्या पद्धती विसरून जाल आणि नेहमी मिसळ तुम्ही याच पद्धतीने बनवाल, असाच मसाला बनवून तुम्ही मिसळ बनवाल. इतकी छान सुंदर आणि झक्कास ती होते ना की बघा तुम्ही खातच राहाल.